नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे घर. ओवी छंद काव्य प्रकार आहे. दया क्षमा शांती आहे जिथे मंदिर घर आहे. दया क्षमा शांती आहे जिथे मंदिर घर आहे. तेची घर आम्ही पाहे डोळे भरुनी रोज. तेची घर आम्ही पाहे डोळे भरुनी रोज. माय बाप न खचता घाम गाळी न दमता. माय बाप न खचता घाम गाळी न दमता. ओळखी मुले क्षमता देई प्रेम आधार. ओळखी मुले क्षमता देई प्रेम आधार. भाऊ बहीण प्रेमळ सदा भेटी तळमळ. भाऊ बहीण प्रेमळ सदा भेटी तळमळ. काढे कामातून वेळ संवाद करे सर्व. काढे कामातून वेळ संवाद करे सर्व. असे गोकुळ ग घर भावना व्यक्त सादर. असे गोकुळ ग घर भावना व्यक्त सादर. होतच असे आदर हर्ष माझी या मना. होतच असे आदर हर्ष माझी या मना. हर्ष माझी या मना. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे न विसरता करणे. धन्यवाद.